ये शिंदे सर. नाही, ते सगळे मला तुम्हाला सांगा, तुम्हाला माहित असेल मला तुम्हाला निलेश काळे.
केलं त्यानंच करायचं.
खानच्या राईट करा सगळे.
आलो रहिवासीसाठी चार चार फेऱ्या झाल्या.
हो हो.
सकाळी आठ दहा वाजेपासून इथं आहे, पावणे दहापासून.
तहसील ऑफिसला आलो होतो आज. अ, शेतीच्या रस्त्यासाठी कमीत कमी दोन वर्ष झाले चकरा मारतोय, अजूनपर्यंत तर काय शेत रस्त्याचं काम आमचं झालेलं नाही.
हं,
आणि इथं आलो तर दरवेळेस कोण ना कोण असते, कोण नसते. तर आता तर को- सकाळपासून आल्यापासून कोणच नाही तिथं शेत रस्ते.
हं.
आता तहसीलदार मॅडम पण कोण नाहीत म्हणते ते ते मॅडम म्हणलेत की अ, आंदोलन काहीतरी अ, हेच आंदोलन आहे म्हणले, ते काम बंद आंदोलन आहे, त्याच्यामुळे नाही म्हणून सांगायला लागले.
कि
आता सकाळपासून बसून बसून आता दोन तीन चक्र झाल्या, वरी पण यायचं तिथं पण कोणच मग म्हणजे कर्मचारीच कोण नाही तिथं सध्या.
किती वाजता आलात तुम्ही इथं?
सकाळी तरी पावणे अकरा वाजता आलो मी इथं, तेव्हापासून जे इकडचं कोणच नाही तिथं.
नाव काय?
संतोष पवार, येडशी.
गाव
शेतरस्त्यासाठी कमी कमी तीन वर्ष झाले चक्रा मारतो इथं येडशीचे, तालुका जिल्हा धाराशिव.
कोणतं गाव? कशासाठी चकरा मारता तुम्ही? काय नेमकं प्रकरण?
रहिवासी दाखला पाहिजे मला. चार दिवस झालं मी आता फेऱ्या मारतोय.
हां. हां.
दररोज सांगतात उद्या या, परवा या. आता आज सकाळी अकरा वाजता आलोय, तरी अजून कोण नाही जागेवर.
हां. हां.
कामधंदे बुडवून यायला लागतं.
काय सांगितलं मध्ये?
या म्हणले उद्या. अजून काय आता मध्ये तर सांगितले काय मिटिंग चालू आहे म्हणून सांगतात अजून.
नाही नाही आज आल्यानंतर आज आल्यानंतर
मिटिंग चालू आहे म्हणून सांगतात. दोन तास झाले.
ओके.
तेच सांगतात.
प्रमाणपत्र काढायचं होतं भावाचं.
हं,
भाऊ भाऊ सत्तर वर्ष वयाचा आहे, पगार चालू केला नाही. त्याला पंढरपूरच्या वारीत जाता कोण्या यात्रेकरून सांगितलं की पगार चालू करून करा म्हणजे तुम्हाला होतं तेवढंच. पण ही दोन महिने झालं दाखल करून उत्पन्नाचं मिळायलाच तयार नाही त्याचं.
हं, हं.
आज काय पाहायला मिळालं तुम्हाला ऑफिसमध्ये आल्यानंतर?
ऑफिसमध्ये मागं आलो त्यावेळेस इलेक्शनचा फॉर्म भरायचा काढायचा चालू होतं. पुन्हा आलो कर्मचारी ती मिटिंगला इलेक्शनच्या नंतर आता तीन चक्रा झाल्या तरी मिळायला तयार नाही उत्पन्नाचं.
आज काय परिस्थिती आहे?
आजची परिस्थिती एकही नाही इथं.
कशामुळं काय म्हणतात?
मीटिंग आहे, मीटिंग आहे, कशी मीटिंग आहे?
आज आज कशामुळं नाहीत कर्मचारी?
काम बंद आंदोलन आहे म्हणतो, काम बंद आंदोलन.
हां, काम बंद आंदोलन आहे.
हम्म असं म्हणतो.
कुठलं आंदोलन? वर्ष शेवटीचं असतंय का यांचं?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.